नाही.
थर्टी सिक्स आहे.
हाते ठेवते लेस वाले विदाउट लेस पाहिजे. तुला कम्फर्टेबल वाटतंय?
हो हो हो.
परफेक्ट आहे एकदम, काहीच प्रॉब्लेम नाही.
ना, हे वर धुल्या बोलतील पण ते बरोबर.
तुम्हाला भारी धुवायचं आहे असं. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. आणि आज ब्लॉगची सुरुवात होत आहे संध्याकाळी. तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं. कशा आहेत सगळे? तर आता तयार तयार नाही, फक्त <laughs> वरती टॉपच घातलाय आणि दर्श तिथे घातला आणि घातला टी शर्ट टी शर्ट घालून तो जम्पिंग जम्पिंग करतोय. तर आईला आज shoes घ्यायला जातो. इथं सांगली रुईमध्ये शॉप, एक शॉप आहे. तर आता सगळ्याच लेडीज shoes घालतात कुठे वॉकिंगसाठी वगैरे, तर आईला पण घ्यायचं आहे, तर त्यासाठी चाललो आम्ही. त्या दोघींचं इथं भजन काय चाललंय रे? ए म्हातारा बायनू, इकडे बघ. सगळेजण निघायची तयारी चालली आहे. इकडे आई निघाले, इकडे पसारा काढून रीना बसले आणि चाललोय आता. थोडं फ्रेश बिश होतो आणि निघतो, कारण प्रचंड गरमी आहे बाहेर. हे बघा, अजून पण आहे तसंच वातावरण, ऊन आहे अजून. तर बस आता निघालो. मी तयार झाली, रीना आईला काहीतरी मेकअप करते का माहिती. चला पैसे बिशे शोधा.
आणि मी मम्मी मम्मी काय घेतात तर मीच खाईन.
हं
मम्मीने काय दिला तर मीच खाईन.
ठीक आहे, चलो.
त्याचं केस बी संपलं का नाही मला?
ना चला चला हो इकडे.
हा, बरोबर आहे. का लालवाले घेऊ ग? का लालवाले घेऊ?
नको नको, लाल वाला नको.
थर्टी सिक्स आहे, थर्टी सिक्स आहे.
ओके, हा बरोबर झालं.
हा.
तुला नेवी ब्लू बघा सांगते कलर. आप इधर ही ओके. नेवी ब्लू मिलेगा इसमें से?
ये कलर क्या
आप
कलर सेम नहीं है,
कलर बस इतना ही अवेलेबल है.
एक उधर है ना, वो मॉडल.
साइज मिलेगा थर्टी सिक्स?
Thirty six.
Yes.
नाही.
तो खूप पसंत आहे.
आणि हा बघ, थर्टी सिक्स आहे.
हा, ते ठेवते लेसवाले, विदाउट लेस पाहिजे. तुला कम्फर्टेबल वाटतंय?
हो हो हो.
परफेक्ट आहे एकदम? काहीच प्रॉब्लेम नाही?
ना, हे वर धुल्या मरतील पण ते बरोबर.
तुम्हाला भारी धुवायचं आहे असतं. इनका फिक्स रेट रहता है,
फिक्स है.
दाखव, काढून दाखव.
इनमें ऑफर नहीं रहता.
किती नंबर असं कर.
तीन रियाल एक सौ पचास.
आई, आई, असं कर ना, किती नंबर आहे?
ये भी सेम ही कंपनी ऑफर में लगाया है तो कुछ डिफरेंट है?
ऑफर का बस जो इधर वही है, इधर का नहीं, इधर का पूरा डिफरेंट प्राइस, तीन रियाल, चार रियाल.
आहे साईज त्यांना. ओके, तुला तो आवडला ना?
हो.
ओके, परफेक्ट एकदम. कलर दुसरा नको ना?
परफेक्ट. नको.
ठीक आहे ना?
ठीक आहे.
मलाही ना ग्रे कलर चांगला वाटत होता.
ടെൻഷൻ, ഭയങ്കര ടെൻഷൻ.
हे बघ.
എല്ലാം മൊത്തം ലഗേജ് എല്ലാം ക്ലിയർ ആക്കി എത്ര നേരം ഇവിടെ തന്നെ ഇപ്പൊ കറക്റ്റ് ഒരു മൂന്ന് മണിക്കൂർ മുമ്പ്
इकडे चेक कर.
ഒമ്പത് മണി.
ഏഴരക്ക്, ഒമ്പത് മണിക്കാ, പത്തരക്കല്ല,
हा, बेस्ट वाटतो हे ना.
प्राइस का बघू दे.
പത്തരക്ക്.
प्राइस का बघू दे.
धर धर बघ.
दाखव तशी बघू दे.
बाजूला
कशी वाजलं?
എയർപോർട്ട് നമുക്ക് പത്ത്
हा.
ग्रे कलर मस्त वाटतंय.
ग्रे कलर छान दिसतो.
ടെൻഷൻ, ഭയങ്കര ടെൻഷൻ.
ठीक आहे, हा घ्या मग.
चल, ओके, फिनिश ना?
साईज बरोबर आहे तुला चालायला जमतंय?
साईज बरोबर तुला चावायला परफेक्ट वाटतंय ना?
तो एक पाय घालून बघ, तो एक घालून बघ पायावर.
ഞാൻ നാല് മണിക്ക്
ഉം.
നാല് മണിക്ക്.
हा काय करतोय भामट्या?
थर्टी सिक्स नाही, थर्टी एट आहे.
थर्टी सिक्स नाही, थर्टी एट, थर्टी एट. एक दिला.
एकदम बसते बसते बघ.
एकदम हा घालून घालून हे पण थोडं लूज होतातच ना रे ना. काही काय झालं?
हा बघ.
ओके की लूज आहे? त्याच्या सॉक्स घालायला लागतील ना.
चाल आई, चाल, तुला समजेल बघ.
Thirty six.
चाल.
तर मला काय नाही भेटत, मला काय नाही भेटत नाही.
कसं वाटतंय? मला कशा थोबडा काढतोय? ए, हा रबर सारखा आहे का?
हे साईज मोठी येते.
चल हेच घे.
ए, हा निघल काय? हा रबर टाईप आहे काय? हा बघ, हे बघ ना.
निघत तो.
घे रे.
नऊ मिनिटं.
ना.
तुला नको नाही
हो, तो पण चालेल. पिंकाला पण ट्राय करू शकतो.
ते छत्तीस नंबरच घेते. यांच्याकडे स्टार्टिंग छत्तीस नंबरची आहे. ते तुला लूज वाटतंय का? एकदम जास्त लूज वाटतंय. हवा पण पास व्हायला पाहिजे.
पप्पाच ना, बाबाच ना.
हे पहिले फोटो पाठव पप्पांना.
नाही, मी घालू शकतो हे. हे घालतो,
हे ताई.
हा पाडताय.
मी घालू शकतो का थर्टी?
चांगलं आहे. हा धर.
बघ, माझी साईज जरी हात लावून बघ.
बरोबर आहे त्याच्या साईज.
पाठीमागे पाय बघ किती राखताय तो बघ अगोदर. साईज झाले म्हणून सांगतोय.
बघ बघ.
हे पण नाही स्लीपर.
काय नाही, लूज आहे, लूज.
काय लुच बघ.
लूज आहे, लूज.
पुढं हा हात लाव.
हा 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 हात लावला.
मस्त वाटते होय.
Shut up, you nonsense, you have no sense.
they.
आण घेऊन ये. काउंटर इथं आहे.
याचा फोटो काढ तुझे.
ती काढते बघ.
म्हणजे
कवरला काढ. काढलास?
कोणी मामा.
नाही, शेट सावकार बघ जशी तिकडे.